नमस्कार, मशाल चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. पालघर जिल्हा इथे मोठ्या प्रमाणात धरण आहेत आणि एक धरण तिथले आहे सूर्या डॅम. या सूर्या डॅमचे पाचही दरवाजे हे खुललेले आहेत आणि कलेक्टर मॅडम यांनी रेड झोन असं घोषित केलेलं आहे. यामुळं मोठ्या प्रमाणात कुठेतरी आपण बघू शकतो आहे बघा, सगळे पाचही दरवाजे हे खुललेले आहेत आणि ते पुराची परिस्थिती बघू शकतो आपण. मोठ्या प्रमाणात हे पाणी आहे आणि शाळकरी मुलांना कुठेतरी आज सुट्टी दिलेली आहे, कारण का हा सातत्याने पाऊस पडत होता, 3-4 दिवस हा पाऊस पडत होता, त्यामुळे शाळकरी मुलांना पण सुट्टी दिलेली आहे आणि पोलीस यंत्रणांना पण सांगितलेलं आहे का तुम्ही सतर्क राहा, तैनात राहा, हाट नाले असो किंवा पूल असो या ठिकाणी जाऊन तुम्ही पाणी पाहणी करा आणि जर तिथली जर पूर होत असेल, पाणी पुलावून जात असेल तर तिथे मात्र तुम्ही लक्षात घेऊन पब्लिकची काळजी घ्यावी, हा सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. आणि सातत्याने हा जर पाऊस जर पडत राहिला याच्यामुळे मोठ्या प्रमाणात भात शेती किंवा इतर शेती ही पण करू शकत नाही, कारण का शेतकरी पण कुठेतरी मोठ्या प्रमाणात त्यांना पावसाचा सामना करावा लागतोय. MASHAL network, Sandeep Raut. थांब ना.